आज आपण रोज बोलली जाणारी छोटी छोटी इंग्रजी वाक्ये पाहणार आहोत. Come here. इकडे ये. Look up. वर बघ. I know. मला माहीत आहे. Take bath. आंघोळ कर. Do it. हे कर. I can. मी करू शकतो. Give me. मला दे. Come here. इकडे ये. Hurry up. लवकर कर. Keep quiet. शांत बसा. I will. मी करेल. I know. मला माहीत आहे. Take this. हे घे. All right. ठीक आहे. Call him. त्याला बोलव. Speak up. बोल. Me too. मी पण. Go ahead. पुढे जा. Really. खरंच. Right now. आत्ताच. Speak slowly. हळू बोल. Hold it. हे पकड. Time's up. वेळ संपली. Don't ask. विचारू नको. Well done. शबास. Take care. काळजी घे. Clean up. साफ कर. Call me. मला फोन कर. At least. कमीत कमी. Welcome. स्वागत आहे. Follow me. माझ्या मागे ये. See you tomorrow. उद्या भेटू. Answer me. उत्तर दे. Don't shout. ओरडू नको. Go straight. सरळ जा. Try again. पुन्हा प्रयत्न कर. Too good. खूप छान. How many? किती? Relax. आराम करा. New one. Naveen. Not bad. वाईट नाही. Stay away. दूर राहा. One more thing. अजून एक गोष्ट. Open the door. दरवाजा उघड. Close the door. दरवाजा बंद कर. See you. नंतर भेटू. Nothing more. अजून काही नाही. Nothing wrong. काही चुकीचे नाही. Look at me. माझ्याकडे बघ. Don't cry. रडू नको. Do it. हे कर. Be happy. आनंदी रहा. What is this? हे काय आहे? How are you? तू कशी आहेस? धन्यवाद.